नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे वरकुटे मलवडी या गावामध्ये. येथे आज बाजार भरलेला आहे आणि या बाजारामध्ये मी जे बाजारामध्ये त्यांचं शेतमाल विकण्यासाठी आलेल्या महिला असतील, पुरुष असतील, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. आजी, हे काय चाकवत आहे ना? हा, काय आहे?
चाकवत.
चाकवत आहे. बर, कस हा?
चुका. चुका चाकवत.
बर, काय याचा दर आहे?
हा. 10 रुपये.
10 रुपये.
हा.
आणि हे?
ते बी 10 रुपये.
बर, पण हे परवडतंय का तुम्हाला 10 रुपये?
नाही परवडत, पर आता काय करायचं आहे त्याला?
बर, म्हणजे किती तुम्हाला काय वाटतं, किती पैसे मिळाले पाहिजेत?
याचा 10-10 रुपये, लय जास्त नको आम्हाला.
नाही नाही, तुम्ही 10 10 विकताय, पण तुमचं जर घर चालवायचं असेल, मुलांना शिक्षण द्यायचं असेल, चांगलं शिक्षण द्यायचं असेल, घर चांगलं बांधायचं असेल, तर इतका जर चांगला पैसा कमवायचा असेल, जसं नोकरदार मुंबईवाले कमवतात, तर तो पैसा मिळवण्यासाठी ही इतकं 10-10 रुपयांना जमा होतील का?
10-10 रुपयाला एक पिंडी मिळाली. नाही तर होत, इकलं म्हणजे इकताय, नाही म्हणजे नपाच खायला.
अच्छा, बर
हा. मग ते काय आपलं काय योगा ते कसं आहे, इकलं तर फायदा आहे, नाही इकलं तर चला घरी.
बर, तुमचं वय किती?
वय आता 50-60 असल.
60.
हा.
बर, पण आता हे रिटायर व्हायचं वय, तुम्ही काम का करताय?
आता केलं पाहिजे, बाहेर गेले ती लोक, आपल्याला करायला पाहिजे. पोरं टोरं बाहेर गेले ते.
बर, ते आता सरकारने लाडकी बहीण योजना आणली, तर ती कशी योजना आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा. तुम्हाला का आम्हाला काय वाटत नाही, लय भारी वाटतंय, चांगलं आहे वाटत.
बर, चांगली योजना आहे का?
होय, चांगले आहे.
बर, पण त्या 1,500 रुपये जे मिळतील त्यातनं तुमचं कुटुंब चालेल का?
1,500 मिळते तर त्याच्यात कुटुंब चालेल का ग?
हा,
तर चालेल की.
बर, हे सरकारबद्दल काय वाटतं? हे निवडणुकीच्या वेळी आमदार वगैरे मतं मागायला येतात, पण ते नंतर तुमचं कल्याणासाठी परत येतात का मतं मागायला आल्यानंतर?
हा. मत द्यावंच लागते ते की आपल्याला तर स्वार्थी आहे का व?
बर, मत द्यावंच लागतंय, बरोबर.
देवच लागते ते. हा, देवच लागते ते, मत बुडवायचं नसतं.
पण पण तुम्ही मत दिल्यानंतर परत ते तुमची काळजी करायला येतात का?
कशाला येते ती काळजी करा, मत दिलं का झालं, संपलं का मग.
बर, आणि हे मला सांगा, हे जे गव्हर्नमेंट आहे, तर सरकार तुम्हाला ह्या शेतीमालासाठी दर चांगलं देतंय का? तुम्हाला काय वाटतंय? खत बित परवडतात का?
कशाला परवडते ते? हा, शेतकऱ्याला परवडत नाही तेच म्हणायला गेलं.
नाही बरोबर. बर,
बुड आली, पाऊस पाणी आला फायदा.
आ
पाऊस पाणी आला फायदा, पाणी असलं फायदा, नाहीतर असं निघायची भारी बाजूला निघायची बारी येते.
बर, तुमचं गाव कुठलं?
गाव इथलंच वर कुठंच आहे.
बर, मग हे तर पाणी तुमच्या शेतीला उन्हाळ्यात वगैरे असतं का? म्हणजे चांगलं शेती पिकं घेता का तुम्ही?
पिकं घ्यायला पाणी असलं तर पिकं घेतो, पाणी नसल्यावर नाही.
बर, मग उन्हाळ्यात पाणी नसतं ना?
नाही.
बर, काय मग उन्हाळ्यात काय करता तुम्ही शेतात?
तर शेतात काय आहे, पाणी थोडं असलं चार ओप आपलं कडवाळ जित्राबाला अत्राबाला करायचं.
बर.
तेवढं.
बर, पण इथं पाणी आलंय म्हणतात, उन्हाळ्याचं बी पाणी असतं म्हणतात.
पाणी उन्हाळ्याचं पाणी कसं आहे?
हा, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, दुसरीकडे बोललो.
कशाला?
हा, बर, उन्हाळ्याचं नसतं पाणी ना? असतं.
पाणी उन्हाळ्यात असतं पण थोडं असतं, सगळ्याला पुरत नाही.
बर बर, मग हे सरकारने म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांना चार पैसे मिळाले पाहिजे, दुधाला चार पैसे मिळाले पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला, काय करायला पाहिजे सरकारने? सरकार करतंय का ते?
सरकारनं बी काळजी घ्यायला पाहिजे, आपण बी काळजी घ्यायला पाहिजे.
बर.
सरकार बी काळजी घ्यायला लागतंय लोकांच्यासाठी.
बर,
मग आता काय करायला पाहिजे मग?
चालेल, धन्यवाद. मी आता पुढे बोलतो, या ताईंशी बोलूया आपण.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.